श्रोतेहो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत सायबर फसवणूक आणि ती रोखण्याच्या उपाययोजनांबाबत. श्रोतेहो, गेल्या दहा वर्षात विविध आर्थिक फसवणूक योजनांद्वारे MAHARASHTRAतल्या एक कोटी सात लाखांहून अधिक गुंतवणूकदारांना सव्वा तीन लाख कोटी रुपयांचं नुकसान झाल्याची आकडेवारी नुकतीच समोर आली. विधान परिषदेत एका लेखी प्रश्नाच्या उत्तरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकूण नुकसानापैकी सुमारे तीन लाख कोटी रुपयांचा तोट्यातला वाटा हा एकट्या MUMBAIतल्या गुंतवणूकदारांचा आहे, अशी माहिती देण्यात आली. महानगरातल्या सुमारे पावणे तीन लाख गुंतवणूकदारांना अशा बनावट योजनांचा फटका बसला आहे, तर उर्वरित राज्यात एक कोटींहून अधिक व्यक्तींची साडेबावीस हजार कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. श्रोतेहो, या आकडेवारीतून राज्यातल्या सायबर गुन्हेगारी आणि आर्थिक फसवणुकीची व्यापक व्याप्ती उघड होते. राज्याच्या गृहविभागाच्या लेखी उत्तरातही MAHARASHTRAत संघटित आर्थिक गुन्हेगारीचं चित्र गंभीर असल्याचं दिसून येतं. एकूणच सायबर फसवणुकीबाबत ज्येष्ठ पत्रकार रवींद्र राऊळ नमूद करतात की,
सध्याच्या सायबर युगात सायबर गुन्हेगारीचंही प्रमाण दिवसागणिक कसं वाढत आहे हे आपण पाहतच आहोत. दररोज कुठे ना कुठे सायबर तक्रारींमुळे झालेल्या फसवणुकीचे गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल होतच आहेत. हे प्रमाण अतिशय भयावह आहे. जनतेत याबद्दल जागरूकता नसणे हा एक मोठा चिंतेचा विषय आहे. त्यामुळे नागरिकांना त्यांचे परिश्रमाने कमवलेले कोटी कोटी रुपये गमवावे लागत आहेत आणि बँकांवरील कमालीचा ताणही वाढत आहे. सायबर युगातील हे एक मोठं आव्हान सर्वांसमोर उभं आहे. या आव्हानाला तोंड देण्यासाठी सरकार वेगवेगळ्या पातळ्यांवर उपाययोजना करत आहे.
श्रोतेहो, सायबर फसवणूक रोखण्यात रिझर्व्ह बँकेनं नुकतंच एक महत्त्वाचं पाऊल उचललं. रिझर्व्ह बँकेनं अन्य व्यापारी बँकांना दूरसंचार विभागाच्या आर्थिक फसवणूक जोखीम निर्देशक म्हणजेच एफ आय आर एकत्रित करण्याचा सल्ला दिला. दूरसंचार विभागानं विकसित केलेल्या आर्थिक फसवणूक जोखीम निर्देशक त्यांच्या प्रणालींमध्ये एकत्रित करण्याचे निर्देश सर्व व्यावसायिक बँका, लघुवित्त बँका, पेमेंट बँका आणि सहकारी बँकांना दिले आहेत. याबाबत राऊळ सांगतात.
रिझर्व्ह बँक सायबर सुरक्षा आणि बँकिंग प्रणालीतील धोक्यांवर अधिक लक्ष केंद्रित करत आहे आणि वेळोवेळी बँकांना आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना देत आहे. सायबर सुरक्षेतील निष्काळजीपणामुळे रिझर्व्ह बँकेने याआधी काही बँकांवर कारवाईही केली आहे. एकूणच सायबर सुरक्षेबाबत रिझर्व्ह बँक अतिशय गंभीर आहे.
आता यापुढे ही सायबर फसवणूक रोखत ग्राहकांच्या हिताचं संरक्षण करण्याच्या दृष्टीने भारतीय रिझर्व्ह बँकेने एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. सायबर सक्षम आर्थिक फसवणुकींविरुद्धच्या लढाईत हा एक अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे आणि भारताच्या वाढत्या डिजिटल अर्थव्यवस्थेत नागरिकांचं आर्थिक फसवणुकीपासून संरक्षण करण्यासाठी वेगवेगळ्या यंत्रणांमधील समन्वय दर्शवणारा आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने सायबर फसवणूक आणि आर्थिक फसवणूक रोखण्यासाठी फायनान्शियल फ्रॉड रिस्क इंडिकेटर म्हणजेच एफ आर आय ही प्रणाली वापरण्याचा सल्ला अलीकडेच बँकांना दिला आहे. यामुळे बँकांना रिअल टाईममध्ये फसवणूक ओळखता येईल आणि त्यावर त्वरित कृती करणंही शक्य होणार आहे. रिझर्व्ह बँकेने सर्व अनुसूचित वाणिज्यिक बँका, लघुवित्त बँका, पेमेंट बँका आणि सहकारी बँकांना दूरसंचार विभागाद्वारे विकसित करण्यात आलेली ही एफ आर आय प्रणाली त्यांच्या सिस्टीममध्ये समाविष्ट करण्याचे निर्देश दिले आहेत. या संदर्भात रिझर्व्ह बँकेने काही महत्त्वाच्या सूचना सर्व बँकांना केल्या आहेत. बँकांनी या एफ आर आय प्रणालीचा वापर करून सायबर गुन्हेगारांकडून होणारी फसवणूक रोखून काढत त्यावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे.
श्रोतेहो, बँका आणि दूरसंचार विभागाच्या डी I P दरम्यान डेटा एक्सचेंज स्वयंचलित करण्याचं धोरणात्मक महत्त्व हे ए पी आय आधारित एकत्रीकरणाद्वारे अधोरेखित होतं. यामुळे फसवणूक जोखीम मॉडेलला अधिक परिष्कृत करण्यासाठी प्रत्यक्ष प्रतिसाद आणि सतत अभिप्राय सक्षम होतो. या एफ आय आय प्रणालीच्या कार्यपद्धतीविषयी राऊळ सांगतात.
आता ही एफ आर आय प्रणाली कसं काम करते ते पाहू. ही प्रणाली एखाद्या सायबर गुन्हेगाराचा मोबाईल नंबर आर्थिक फसवणुकीच्या मध्यम, उच्च किंवा खूप उच्च जोखमीशी संबंधित असल्याचे दाखवून देते. हे वर्गीकरण कशाच्या आधारावर होतं, तर विविध यंत्रणांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर हे वर्गीकरण केले जाते, ज्यात भारतीय cyber crime coordination centre, national cyber crime reporting portal, दूरसंचार विभागाचे काही कक्ष आणि बँका तसेच वित्तीय संस्था अशा यंत्रणांनी तयार केलेल्या त्यांच्याकडील गुप्तचर माहितीचा समावेश आहे. या यंत्रणांकडून आलेली ही माहिती विशेषतः बँका आणि यू पी आय सेवा प्रदात्यांना दिली जाईल. ही माहिती बँकांना त्यांच्या कारवाईच्या अंमलबजावणीला प्राधान्य देण्यास आणि कुठल्या मोबाईल नंबरकडून मोठा धोका असल्यास अतिरिक्त ग्राहक संरक्षण उपाययोजना करण्याचा इशारा देते. दूरसंचार विभागाचे डिजिटल इंटेलिजन्स युनिट नियमितपणे सर्व यंत्रणांसोबत mobile number revocation list share करते, ज्यात सायबर क्राईम लिंक्स किंवा गैरवापरामुळे डिस्कनेक्ट झालेल्या मोबाईल नंबरची माहिती दिली जाते. म्हणजे अशा ब्लॅकलिस्ट केलेल्या मोबाईल नंबरची यादीच त्यांच्याकडे जाईल. याचा अर्थ संशयास्पद व्यवहार नाकारणे, ग्राहकांना अलर्ट किंवा इशारा देणे आणि उच्च जोखीम म्हणून दर्शवलेल्या व्यवहारांना विलंब करण्यास लावणे यासारख्या प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी बँका आणि वित्तीय संस्था रिअल टाईममध्ये एफ आर आय प्रणालीचा वापर करू शकतात. फोनपे, Punjab National Bank, H D F C Bank, I C I C I Bank, Paytm आणि इंडिया पोस्ट पेमेंट्स बँक यासारख्या आघाडीच्या संस्थांनी या प्लॅटफॉर्मचा अतिशय सक्रियपणे वापर करून या प्रणालीची उपयुक्तता आधीच दाखवून दिली आहे. संपूर्ण भारतात यू पी आय ही सर्वात पसंतीची पेमेंट पद्धत असल्याने या उपाययोजनेमुळे लाखो नागरिकांना सायबर फसवणुकीला बळी पडण्यापासून वाचवता येणार आहे.
श्रोतेहो, विविध पूरक वित्त संस्थांना एफ आय आरबाबतच्या रिझर्व्ह बँकेनं केलेल्या सूचनांबाबत राऊळ नमूद करतात की,
या संदर्भात रिझर्व्ह बँकेच्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत. बँकांनी आणि ग्राहकांनी त्याचे कटाक्षाने पालन करणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे सायबर गुन्हेगारीला आळा घालणे बऱ्याच अंशी शक्य होणार आहे. आता बँकांना दिलेल्या या सूचना काय आहेत ते पाहूया. बँकांनी एफ आर आय प्रणालीचा वापर करून फसवणूक ओळखणं आणि त्यावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. बँकांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांमध्ये आणि ग्राहकांमध्ये सायबर फसवणूक आणि आर्थिक फसवणूक टाळण्यासाठी जागरूकता निर्माण करणे आवश्यक आहे. रिझर्व्ह बँकेने ग्राहकांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी ग्राहकांनाही आवश्यक सूचना दिल्या आहेत, जेणेकरून ते सायबर फसवणुकीला बळी पडू नयेत. फसवणूक झाल्यास ग्राहकांनी स्थानिक पोलीस आणि सायबर गुन्हे शाखेकडे त्वरित तक्रार दाखल करावी, असं रिझर्व्ह बँकेने म्हटलेलं आहे.
श्रोतेहो, रिझर्व्ह बँकेच्या एफ आय आर प्रणालीनं सायबर सुरक्षिततेच्या दृष्टीनं टाकलेलं हे पाऊल डिजिटल व्यवहारावरील विश्वास आणि आर्थिक व्यवहारातलं सुरक्षिततेचं एक नवीन युग चिन्हांकित करतं. ते सरकारच्या व्यापक डिजिटल इंडिया व्हिजनलाही बळकटी देतं. याविषयी रवींद्र राऊळ म्हणतात,
रिझर्व्ह बँकेने त्यांच्या वेबसाईटवर अशा एज एजन्सींची यादीच दिली आहे ज्यांच्याकडे या संदर्भातील तक्रारी दाखल करता येतील. ग्राहकांना सायबर धोक्यांविषयी शिक्षित करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून ते स्वतःच्या पातळीवरच सुरक्षित राहू शकतील. डिजिटल व्यवहारांमधील सुरक्षिततेसाठी कोणत्याही अनोळखी व्यक्तींसोबत तुमचा ओ टी पी किंवा पिन शेअर करू नका. अनोळखी वेबसाईट किंवा ॲपवरून आलेली कोणतीही लिंक उघडू नका. बँकेच्या अधिकृत ॲप्सचा वापर करूनच व्यवहार करा. तुमच्या बँक खात्यांचे आणि इतर सोशल मीडिया खात्यांचे पासवर्ड नियमितपणे बदला. तुमच्या डिव्हाइसमध्ये अँटीव्हायरस सॉफ्टवेअर इन्स्टॉल करा आणि ते नियमितपणे अपडेट करा. तुमच्या बँकेच्या खात्यात काही संशयास्पद व्यवहार झाल्यास त्वरित बँकेत किंवा पोलिसात तक्रार दाखल करा. एफ आर आय प्रणाली ही बँका आणि ग्राहक यांच्या सतर्कतेमुळे दूरसंचार आणि वित्तीय अशा दोन्ही क्षेत्रात संशयास्पद फसवणुकीविरुद्ध जलद, लक्षित आणि एकत्रित कारवाई करण्यास मदत करते.
दूरसंचार विभागाच्या म्हणण्यानुसार हे पाऊल डिजिटल विश्वास आणि सुरक्षिततेच्या एका नवीन युगाची सुरुवात आहे, ज्यामुळे सरकारच्या व्यापक डिजिटल इंडियाच्या आकांक्षेला बळकटी मिळते. आता अधिकाधिक बँका त्यांच्या ग्राहकाभिमुख प्रणालींमध्ये एफ आर आयचा अवलंब करतील आणि त्यामुळे भविष्यात सायबर गुन्हेगारीचे प्रमाण घटेल अशी अपेक्षा आहे.
श्रोतेहो, सायबर पोलिसांनी दोन हजार सोळा ते दोन हजार पंचवीस दरम्यान एकूण अकरा हजार कोटी रुपयांच्या सेहेचाळीस हजारांहून अधिक सायबर गुन्ह्यांची नोंद केल्याचीही माहिती आहे. दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रीय सायबर गुन्हे अहवाल संकेतस्थळावर अठ्ठावन्न हजारांहून अधिक सायबर गुन्ह्यांच्या तक्रारी दाखल करण्यात आल्या. यामध्ये सुमारे बाराशे कोटी रुपयांचं नुकसान झालं. त्यापैकी MUMBAI त एकतीस हजार पाचशे त्र्याऐंशी, पुण्यात तेरा हजार नऊशे एकाहत्तर आणि ठाण्यात बारा हजार पाचशे ब्याऐंशी गुन्हे दाखल झाले. श्रोतेहो, MAHARASHTRA त सायबर गुन्ह्यांच्या प्रकरणांना हाताळण्यासाठी सध्या समर्पित पन्नास पोलीस स्टेशन्स आहेत. आर्थिक फसवणुकीला प्रतिसाद देण्यासाठी राज्य सरकारनं प्रत्येक पोलीस आयुक्तालय आणि जिल्हा पोलीस प्रमुखांच्या अंतर्गत वित्तीय गुप्तचर केंद्राची स्थापना केली आहे. सायबर आणि आर्थिक गुन्ह्यांच्या वाढत्या लाटेला आळा घालण्यासाठी प्रगत तंत्रज्ञानाचा वापर केला जात असल्याचं सरकारनं म्हटलं आहे. श्रोतेहो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोतेहो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय वीरेंद्र तळेगावकर आणि निवेदन संदेश नाईक.